जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी पोलीस ठाण्यातील वाहतूक पोलीस हवालदार खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या चालकाकडून दरमहा मिळणारी चिरीमिरी न मिळाल्याने त्यास शिवीगाळ करीत मारहाण करीत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगला व्हायरल झाला असून, या प्रकाराबाबत नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करीत करण्यात येत असून, या गुंड प्रवृत्तीच्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथे 21 डिसेंबर 2025 रोजी रविवारी आठवडे बाजाराच्या दिवशी, अतिदुर्गम नर्मदा खोऱ्यातील भागातून खाजगी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांकडून वाहतूक पोलीस हवालदार नाईक यांनी चिरीमिरीची मागणी केली असता, चालकाकडून त्याची पूर्तता न झाल्याने त्यास एसपी कॉम्प्लेक्स परिसरात वाहन चालकाला शिवीगाळ करीत मारहाण केल्याचा गंभीर प्रकार घडला असून, या प्रकाराचे व्हिडिओ चित्रीकरण करणाऱ्यास देखील धमकावत त्यासही मारहाण केल्याचा प्रकार समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून, या प्रकाराबाबत संताप व्यक्त करून या पोलीस कर्मचाऱ्यावर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मोलगी पोलीस ठाण्यातील वाहतूक कर्मचारी मिलाप शिंदे यास 3 ऑगस्ट 2025 रोजी गेल्या 3 महिन्यांपूर्वीच खाजगी वाहन चालकाकडून 500 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला असताना देखील जैसे थे परिस्थिती असल्याने येथील पोलीस कर्मचारी किती संवेदनशील आहेत हे दिसून येत आहे. पोलीस ठाण्यातील कर्मचारी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकल्याने तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा यांची तातडीने नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली होती. मोलगी पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचारी चिरीमिरीसाठी चालकास शिवीगाळ करीत बेदम मारहाण करीत असल्याचा प्रकार समाज माध्यमांमध्ये व्हायरल होताच संताप व्यक्त करण्यात येऊन, गेल्या अनेक वर्षांपासून हा कर्मचारी याच पोलीस ठाण्यात कोणाच्या आशीर्वादामुळे राहतो, याबाबतही प्रश्न उपस्थित केला जात आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.